नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला खाणंपिणं चांगलं असण्याचीही गरज असते, पण आपल्या शरीराला नुकसान पोहोचवेल अशा अनेक पदार्थांचा समावेश आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, यासाठी तुमची रासही तितकीच जबाबदार आहे. तुम्ही तुमच्या राशीनुसार खाता पिता का? हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल ना? असं कसं होऊ शकतं? पण राशीचा अभ्यास असतो, त्यानुसार काही पदार्थ हे तुमच्यासाठी खाणं फायदेशीर असतात तर काही पदार्थ हे घातक ठरतात. आपण या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत. 1. मेष रास. या राशीच्या व्यक्तींनी जास्त तिखट, लाल मिरची खाणं योग्य नाही. तसंच गरम पदार्थांपेक्षा थंड पदार्थ खाणं या व्यक्तींसाठी जास्त चांगलं राहील. तसंच जेवण जेवताना अन्न व्यवस्थित चावून खाणं गरजेचं आहे. कधीही घाई करणं योग्य नाही. तुम्हाला गोड पदार्थांमध्ये मेव्याची खीर, गाजर हलवा, शिरा हे खाणं जास्त फायदेशीर ठरेल. या राशीच्या व्यक्तींनी आपल्या जेवणात कार्बोहायड्रेटपेक्षा प्रोटीनचं प्रमाण वाढवणं आवश्यक आहे. 2. वृषभ रास. तुमच्यासाठी तुम्ही तुमच्या कुटुंबासह एकत्र बसून जेवणं शुभ ठरेल. तसंच तुम्ही शिळं अन्न खाऊ नये. कच्च्या भाज्या आणि फळांचा आपल्या आहारात समावेश करा. कधीतरी मखाण्याची खरी बनवून खा अथवा इतरांनाही खाऊ घाला. यामुळे तुमची होत नसलेली कामं मार्गी लागतील. रात्री लवकरात लवकर जेवा. तसंच तुम्ही तुमच्या आहारात पालक, हिरवं सलाड, क्रॅनबेरीज, फरसबी, दूध या पदार्थांचा जास्त समावेश करून घ्यायला हवा. 3. मिथुन रास. तुम्ही जास्त बाहेर खाणं योग्य नाही. घरचं जेवण तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आणि भविष्यासाठीही फायदेशीर आहे. तुम्हाला फास्ट फूडपासून थोडं दूरच राहायला हवं, कारण या राशीच्या व्यक्तींची नर्व्हस सिस्टीम ही ब्यापैकी कमी ताकदीची असते. बऱ्याचदा या व्यक्ती धावपळीत चालत फिरत खातात, त्यामुळे यांना पचनशक्तीची समस्या बऱ्याचदा उद्भवते. त्यामुळे नेहमी व्यवस्थित जमिनीवर बसून जेवण्याचा प्रयत्न या व्यक्तींनी करावा. तसंच या व्यक्तींनी ताक, पनीर, दूध आणि फळांचं अधिक सेवन करायला हवं. 4. कर्क रास. तुम्ही नेहमी तुमच्या जोडीदाराबरोबर एकाच ताटात जेवाल तर फायदेशीर ठरेल. जेवणामध्ये सतकुरबुरी करू नका. जे मिळेल ते प्रेमाने खा. तसंच तुम्ही तुमच्या बिछाण्यावर अथवा बेडवर बसून जेवू नये. तसंतर या राशीच्या व्यक्ती या मूडी असतात. आनंदी असतील तर भरपूर खातात आणि आनंदी नसतील तर अजिबातच खात नाही.
पण हे योग्य नाही. या राशीच्या व्यक्ती ओव्हरईटिंगच्या बाबतीतही पुढे असतात. तुम्हाला जास्तीत जास्त फळांचं सेवन करायला हवं. तसंच रोज योग्य जेवण जेवायला हवं. 5. सिंह रास. या राशीच्या व्यक्तींनी शनी संबंधित जेवणाचे पदार्थ अर्थात शनीच्या पूजेसाठी वापरण्यात येणारे पदार्थ खाऊ नयेत. तसंच तुम्ही तुमच्या आहारातून कार्बोहायड्रेट दूर ठेवून भाज्यांना जास्त महत्त्व द्यायला हवं. या व्यक्ती खूपच लवकर जाडेपणाची शिकार होतात. त्यासाठी या व्यक्तींनी नेहमी चणे, कुरमुरे असे पदार्थ खावे. तसंच घरी अथवा ऑफिसमध्ये काही कुरकुरीत पदार्थ ठेवून द्या जे तुम्ही भूक लागल्यावर येता जाता खाऊ शकाल. 6. कन्या रास. या राशीच्या व्यक्तींना त्वचेच्या समस्या असतात, त्यामुळे या व्यक्तींना आपल्या आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते. शिळं खाणं शक्यतो टाळा. तांब्याच्या ताटात जेवा. अशा व्यक्तींना अलर्जीचा जास्त त्रास होतो. त्यापासून वाचण्यासाठी या व्यक्तींना जैविक आहार घ्यायला हवा. तुम्हाला हवं तर तुम्ही ओट्स, व्हीट ब्रेड, भात, फळ आणि डेअरी प्रॉडक्ट्सचा वापर करू शकता. लक्षात ठेवा की जेवताना तुम्ही नेहमी मौन बाळगा आणि जेवण व्यवस्थित चावून खा. 7. तूळ रास. या राशीच्या व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम घ्यायला हवं. दही, केळं, पालेभाज्या यांचाही समावेश करून घ्यावा. या राशीच्या व्यक्तींना लिव्हरशी निगडीत समस्या उद्भवत राहतात. त्यामुळे प्रोसेस्ड फूडपासून दूर राहा. तुम्हाला कधीतरी एकट्याने बसून जेवायची गरज आहे. तसंच सूर्य, चंद्र आणि मंगळाशी निगडीत असणाऱ्या पदार्थांपासून तुम्हाला दूर राहायला हवं. 8. वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तींनी गरमागरम चहा, कॉफी अथवा सूप पिऊ नये. या व्यक्तींनी थंड पेय पिणं जास्त हितकारक आहे. या व्यक्तींना जंत आणि बद्धकोष्ठाची समस्या उद्भवते. त्यामुळे या व्यक्तींनी जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ खायला हवे. तसंच या राशीच्या व्यक्तींनी भात, पेठा, केळं, आंबट फळं यासारखे पदार्थ खायला हवे. 9. धनुरास. या राशीच्या व्यक्तींना अल्कोहोल, फॅट आणि चरबीयुक्त पदार्थांपासून दूर राहायला हवं, कारण या व्यक्तींचं लिव्हर सशक्त नसतं. तसंच या व्यक्तींनी मीठ आणि साखरेचं प्रमाणही पदार्थांमध्ये कमी ठेवायला हवं. कच्च्या भाज्या सलाड स्वरूपात खाल्ल्यास तुमचं आरोग्य निरोगी राहील.
तसंच रोज सकाळी उठून तुम्ही बदाम चावून खायला हवे. 10. मकर रास. या राशीच्या व्यक्तींना कॅल्शियमची कमतरता भासते, त्यामुळे या व्यक्तींनी दूध, अंड इत्यादी पदार्थ आपल्या नेहमीच्या आहारात समाविष्ट करायला हवे. तसंच तेलकट पदार्थ यांनी खाल्ले तरी चालतील. शरीरामध्ये ॲसिडिटी निर्माण करणारे पदार्थ खाऊ नये. तसंच कोणताही पदार्थ ताटामध्ये उरणार नाही याचा प्रयत्न या व्यक्तींनी करायला हवा. भाजीमध्ये यांनी ब्रोकोली, पालक, बटाटा, कोबी आणि वाटाणा याचा जास्त विचार करावा आणि खाव्या. 11. कुंभ रास. या राशीच्या व्यक्ती थोड्या संकोची स्वभावाच्या असतात. त्यामुळे त्यांना जे खायला हवं असतं ते मागून घ्यायला अथवा कोणाही समोर खाण्यासाठी या व्यक्ती लाजतात. या राशीच्या व्यक्तींमध्ये उच्च रक्तदाबाची समस्या जास्त प्रमाणात असते, त्यामुळे या व्यक्तींनी मीठ खाण्यावर ताबा ठेवावा. तसंच रोजच्या आहारात कोबी, मका, जिरं, मिरची, मुळा, टॉमेट, डाळ आणि फळांचा समावेश करून घ्यावा. 12. मीन रास. या राशीच्या व्यक्तींनी सालीच्या डाळींचा समावेश करून घेतला आहारात तर त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. या व्यक्तींना पिट्युटरी ग्रंथीचा धोका जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे कमी तिखट गोष्टी खाणे यांच्यासाठी चांगलं आहे. तसंच काळी मिरी, लसूण, आलं इत्यादी पदार्थांचा वापर सांभाळून करावा. तुमच्या जेवणामध्ये नेहमी बीट, कांदा, काकडी या पदार्थांचं सलाड असू द्यावं. तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.